नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण गणिताचा एक अतिशय महत्त्वाचा भाग चक्रवाढ व्याज बघणार आहोत. चक्रवाढ व्याज म्हणजे काय असतं बघा, सरळ व्याजाचाच एक प्रकार. फक्त सरळ व्याजामध्ये सरळ व्याज घेतलं जाते. आता चक्रवाढामध्ये काय असतंय, जे सरळ व्याजाला व्या मध्ये व्याज लागते ना, त्या व्याजावर व्याज लागतं. बघ, जर समजा तुम्ही एक दहा हजार रुपये घेतले आणि त्याचं व्याज दहा एक हजार रुपये झाले दहा हजाराचं, त्या मग ते एक हजार आणि दहा हजार म्हणजे अकरा हजार, त्या अकरा हजाराचं जे व्याज होतं त्याला आपण काय म्हणतो, चक्रवाढ व्याज म्हणतो आपण. लक्षात ठेवा, सोपं आहे, काही अवघड नाही. दसा दशे दराने दहा टक्के दराने पाच हजार रुपयाचे मुद्दलाचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती म्हणले, सोपं आहे, एकदम सोपं. डायरेक्ट काय दिले आपल्याला, पाच हजार, तीन वर्षाचे विचारले म्हणजे काय, एकशे दहा भागिले शंभर गुणिले ह्या एकशे दहा ना हे तीन वर्षाचं डायरेक्ट करून घेऊ, गुणिले भागिले शंभर, एकशे दहा भागिले हे बी शंभर, हे कटला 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 हे कटला, सगळे कटालेत. उराले काय बघा, पाच गुणिले अकरा गुणिले अकरा गुणिले अकरा. ओके, ध्यान द्या, अकरा पाच पंचावन्न बरोबर, अकरा एक अकरा अकरा एकशे एकवीस, पंचावन्न गुणिले एकशे एकवीसचा गुणाकार सहा हजार सहाशे पंचावन्न रुपये एवढा येतोय. मग आपल्याला काय काढायचे आहे, चक्रवाढ व्याज. चक्रवाढ व्याज बरोबर काय सूत्र आहे, रास मायनस मुद्दल. म्हणून रास किती आली आपली, सहा हजार सहाशे पंचावन्न, मुद्दल काय आहे पाच हजार आहे आपल्याकडे. किती येणार, पाचला हे सॉरी पाचला पाच, ह्या पाचला पाच, या सहाला सहा, एकला एक, सोळाशे पंचावन्न. बघा अशा पद्धतीचं गणित आले, सोपं. आता काय करायचं, राशीचं सूत्र ठेवू. रास बरोबर काय, पी कंसात एक अधिक आर भागिले शंभर कंसाचा एन नंबर. बघा पी म्हणजे काय, दोन हजार, एकला एक, आर म्हणजे किती आहे दहा, शंभरला शंभर, एन म्हणजे किती वर्ष, दोन वर्ष. बघा दोन हजारला दोन हजार जशाला तसं ठेवा, एकला एक जशाला तसं, हे कटला हे कटला बरोबर, दहा ना ह्या एकला गुणा दहा एक दहा आणि दहा एकची बेरीज अकरा भागिले दहाला दहा कंसाचा वर्ग बरोबर दोन हजारला दोन हजार. आता बघा हे झालं ना, ह्याची कशाला ठेवायची आपल्याला एवढंच. हम्म बघा अकराचा वर्ग एकशे एकवीस, दहाचा वर्ग शंभर, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले बरोबर, उरले काय वीस गुणिले एकशे एकवीस बरोबर, उत्तर काय येते दोन हजार चारशे वीस रुपये. हे काय आली आपली रास आली.
म्हणून रास बरोबर दोन हजार चारशे वीस. आता आपल्याला काय विचारलंय? चक्रवाढ व्याज. हम्म चक्रवाढ व्याज म्हणजे काय आहे सूत्र? रास मायनस हे मुद्दल. काय आहे? रास मायनस मुद्दल. रास किती आली आपली? दोन हजार चारशे वीस. मुद्दल किती आहे आपल्याकडे? दोन हजार, बरोबर चारशे वीस रुपये आपलं काय आहे? चक्रवाढ व्याज आहे. सोपं आहे की नाही? सोपं आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी इथं भेटेल तुम्हाला, फक्त घाबरायचं नाही. बघा, दोन हजार रुपयावर पहिल्या वर्षी दहा टक्के दराने, दुसऱ्या वर्षी वीस टक्के व तिसऱ्या वर्षी तीस टक्के दराने चक्रवाढ व्याज काढा. सोपं. रास बघा, रास बरोबर पी कंसात एक अधिक आर भागिले शंभर कंसात एन घात. आता बघा, इथं तीन स्टेप आहेत. पी म्हणजे किती आहे आपल्याकडं? दोन हजार आहे, बरोबर. एवढं लक्षात आलं? दोन हजार रुपये आहे. आणि एकला एक, आर म्हणजे किती आहे? आता वेगवेगळं दहा वीस तीस आहे, प्रत्येकाचा डबा घेऊ आपण. हे लक्षात आलं? परत गुणिले ह्याच्यात आता बघा, परत एक अधिक वीस भागिले शंभर, परत बघा अजून एक काय आहे, एक अधिक तीस भागिले शंभर. का? कारण की तीन पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी, हे लक्षात ठेवा. हे काही नाही, इथं गुणाकाराचा काही नाही म्हणजे गुणाकार असतोच. हे दोन हजारला दोन हजार. आता बघा, इथलं कटलं, इथलं कटलं, इथलं कटलं, इथलं कटलं, इथलं कटलं, इथलं कटलं, बरोबर आहे. पण ह्या दहा ना दहा एक दहा आणि उरला एक, पाठीमागच्या गणितात जसं केलं तसंच अकरा भागिले दहा कंस, परत हेच इथं बी तशीच शाळा, दहा एक दहा, दहा आणि दोन बारा भागिले दहाला दहा, बरोबर. इथं पण तेच, दहा एक दहा आणि हे तीन तेरा, दहाला दहा, एवढं आलं लक्षात. आता बघा काय याच्यात कॉमन काय दिसतंय? दहा, हे कट, हे कट, हे कट, तीन कटले, एक दोन तीन, आलं लक्षात. उरलंय काय? दोन गुणिले अकरा गुणिले बारा गुणिले तेरा, एवढं लक्षात आलं. अकरा दोन्ही बावीस, बावीस आणि बारा गुणिले तेराचा गुणाकार करा, बारा गुणिले तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा एक तेरा, पाच एकशे छप्पन, एकशे छप्पन बरोबर चारशे बत्तीस, हे काय झाली आपली रास झाली. लक्षात आलं? हे काय झाली आपली रास झाली. रास बरोबर तीन हजार चारशे बत्तीस. हे चक्रवाढ व्याज बरोबर काय आहे? चक्रवाढ व्याज बरोबर सूत्र काय आहे आपल्याकडे? रास मायनस मुद्दल. रास काय आपल्याकडे तीन हजार चारशे बत्तीस, मुद्दल किती आहे वरी दोन हजार, उरलं किती एक हजार चारशे बत्तीस रुपये. एक हजार चारशे बत्तीस. सोप्यात सोप्या पद्धतीने सांगला, घाबरायचं कारण नाही, बिनधास्त ध्यान द्या. हा, थोडं मागे पुढे बघणं होत नाही मला सारखं सारखं, त्याच्यामुळं कन्सिस्टन्सी ठेवा. गणित समजले ते महत्वाची गोष्ट आहे. कुठली गोष्ट कुठे घेतली, कसं कटलंय काय नाही, हे आलं तर ओके आहे. हे समजून घ्या, पुढचे गणित ऑटोमॅटिक येते. अजून एखादी गणित बघू आपण, म्हणजे तुम्हाला चक्रवाढ व्याज सुद्धा कुठल्याही टाईपचा प्रश्न आला तर तुम्हाला येऊन जाईल. आलं, घाबरायचं कारण नाही. हा, आणि चुकलं चूक, पण चुकीला माफी नाही आपल्याकडं. घाबरू नका, शिकून घ्या, पण चुकी चुकी करायची नाही, चुकीला माफी नाही. नाही बरं का, नाही म्हणजे नाही, चुकीला चुकीला अजिबात माफी नाही. बघा, दसादशे दहा दराने चाळीस हजार रुपयांचे तीन वर्षातील चक्रवाढ. किती वर्ष? तीन वर्ष. चाळीस हजार लक्षात ठेवू नका, तीन वर्ष लक्षात ठेवा. डायरेक्ट चाळीस हजार गुणिले तीन वर्ष म्हणले आपल्याला, म्हणजे एकशे दहा भागिले शंभर बरोबर एकशे दहा भागिले शंभर, एकशे दहा भागिले शंभर. तीन वर्षाचं काढून घेऊ, डायरेक्ट काढून घ्यायचं. बघा, इथलं कटलं, इथलं कटलं, इथलं कटलं, इथलं कटलं, इथलं कटलं, इथलं कटलं, हे कटलं, हे कटलं, हे कटलं, हे कटलं, हे कटलं, हे कटलं, उरले काय बघा, चाळीस गुणिले अकरा गुणिले अकरा गुणिले अकरा बरोबर. आता ह्याचा गुणाकार किती येईल? अकरी चौक चौवेचाळीस, चारशे चाळीस गुणिले अकरा अकरा एकशे एकवीस, ह्या दोन्हीचा त्रेचाळीस हजार दोनशे चाळीस रुपये. त्रेचाळीस हजार दोनशे चाळीस रुपये काय झाली त्याची रास झाली. मग आपल्याला काय विचारले? चक्रवाढ व्याज विचारले. चक्रवाढ व्याज बरोबर काय आहे? रास मायनस मुद्दल. रास कि-, च-, च-, रास किती आहे आपल्याला? त्रेचाळीस हजार दोनशे चाळीस मायनस मुद्दल किती आहे आपल्याकडे? चाळीस हजार. मग उरले काय? तीन हजार दोनशे चाळीस रुपये चक्रवाढ व्याज येईल त्याचा. चक्रवाढ व्याज बरोबर तीन हजार दोनशे चाळीस रुपये मायनस केले आपण, लक्षात ठेवा. घाबरायचं काय करणार का, तर तीन वर्षातील चक्रवाढ व्याज किती? तीन हजार दोनशे चाळीस रुपये. घाबरायचं, लक्षात आलं? आपल्यावर चक्रवाढ व्याज आहे, प्रत्येकाच्या डोक्यावर चक्रवाढ व्याज आहे. सरळ व्याज तर प्रत्येकाला आहे, पण चक्रवाढ व्याज सुद्धा आहे का?
थकली आहे आई तुझी, बापाला तुझ्या पर्याय नाही. थकली आहे आई तुझी, बापाला तुझ्या पर्याय नाही. मित्रा, जिंकलास तर ठीक आहे, कारण कष्टाशिवाय पर्याय नाही. कारण कष्टाशिवाय पर्याय नाही. म्हणून प्रत्येक ध्येय डोळ्यासमोर ठेवून झगडा, लढा आणि त्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, आपण गोरगरिबाची लेकरं आहोत. आपण हरत काहीच नाही, आपण हरत काहीही नाही. आपण त्या हरण्यामधून आपण सर्व काही शिकत असतो. आपण आजपर्यंत कधी हरलो का? नाही. आपल्याला परिस्थितीनं कधी हरवलं का? नाही. मग हे काय अभ्यास, मेहनत हरवेल? अरे हाल बघू चला. तर आपला व्हिडिओ आवडला असेल, आपलं समजलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि होईल तेवढ्या पद्धतीनं ज्याचा क जेणेकरून गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांना फायदा होईल त्यासाठी शेअर करत चला. धन्यवाद.